Hi friends, welcome to our channel. आज आपण रिमझिम पाऊस ही मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एरे एरे पावसाचे अन गाणे गुणगुणावे, एग एग सरी पुन्हा गाण्यामधून म्हणावे. बाहेर बरसती धारा रे, मधूनच वीज थरारते. बाहेर बरसती धारा रे, मधूनच वीज थरारते. क्षण प्राण उजळून विरते, करी अधिक गहन अंधारा रे. बाहेर बरसती धारा रे, बाहेर बरसती धारा रे. पावसाच्या सरी अंगावर येताच मी चिंब चिंब भिजून जावे. आणि लहान होऊनी खट्याळ खोड्या मी करत राहावे, खट्याळ खोड्या मी करत राहावे. रिमझिम स्वरासवे धावतच मीही यावे, झिमझिम झिम्मा आणि चिमुकल्यांशी खेळावे. गमे म्हणून एकदा पावसाची सर व्हावे, मुक्तसर मोतियांची व्हावे अन बरसावे, व्हावे अन बरसावे. आज आपण छोटीशी मराठी कविता लिहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.